खून झालेल्या महिलेचे शिर सापडले, परंतु शरीर शोधण्यासाठी पोलिसांचे सर्च ऑपरेशन, श्वान पथक दाखल. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरातील पळशी धरणात बुधवारी 12 रोजी एका अज्ञात महिलेचं शिर निळ्या रंगाच्या एका प्लॅस्टिकमध्ये सापडल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर मयत महिलेचे धड कुठे आहे ते शोधण्यासाठी पोलिसांची धडपड सुरू झाली. यासाठी नंदुरबार पोलिसांनी श्वान पथक व पोलीस पथक तैनात केले. दिवसभर धरण व परिसरात पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केले. बोटीतून बसून पूर्ण धरणात हत्या झालेल्या महिलेचं धड शोधण्यासाठी पोलिसांनी शोध घेतला. सकाळच्या सुमारास काही शेतकरी बैल धुण्यासाठी धरणात आले असता त्यांना निळ्या रंगाच्या पिशवीमध्ये एका महिलेचं डोकं कापलेलं दिसून आलं. याची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून तपास केला जातोय. खांडबारा परिसरात हत्या झालेले दोन जणांचे मृतदेह आढळून आल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. युवक आणि सदर महिलेची हत्या कोणी केली याचा देखील शोध पोलीस घेत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.